चंद्रपूर जिल्ह्यातील सावली वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या व्याहाड खुर्द उपवन परिक्षेत्रातील सामदा बुज वन बीटात कक्ष क्रमांक 201 मधील सामदा बुज येथील अतिक्रमित शेतात गस्ती पथकाला सोमवारी सकाळी वाघ मृतावस्थेत आढळून आल्याने वनविभागात एकच खळबळ उडाली आहे. मागील दीड महिन्यात वाघाच्या मृत्यूच्या अनेक घटना उजेडात आल्याने वाघांची सुरक्षितता धोक्यात आली असून मागील दीड महिन्यात 7 वाघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. पहिली घटना चिमूर वनपरिक्षेत्रात 14 नोव्हेंबर रोजी 2 वाघांच्या झुंजीत एकाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर 18 नोव्हेंबर रोजी ताडोबात नैसर्गिकरित्या वाघाचा मृत्यू झाल्याचे आढळून आले होते. 10 डिसेंबर रोजी वरोरा वनपरिक्षेत्रात अपघातात वाघाचा मृत्यू झाला. 14 डिसेंबर रोजी पळसगाव येथे नैसर्गिकरित्या मृत्यू. 21 डिसेंबर रोजी विजेचा धक्का लागून सिंदेवाही वनपरिक्षेत्रात वाघाचा मृत्यू झाला. 24 डिसेंबर रोजी शिकारीच्या शोधात असलेला वाघ विहिरीत पडल्याची घटना घडली. ही घटना तळोधी वनपरिक्षेत्रात घडली होती. एक दिवसानंतरच 25 डिसेंबर रोजी सावली वनपरिक्षेत्रात कुजलेल्या अवस्थेत वाघाचा मृतदेह आढळून आला आहे. ही दीड महिन्यातील 7वी घटना आहे. चंद्रपूर जिल्ह्याची वाघांचा जिल्हा अशी ओळख आहे. मात्र एकामागून एक वाघांचा मृत्यू नैसर्गिक आणि मानवी कृत्याने होत आहे. जंगलातील प्राण्यांची अन्नसाखळी सुरक्षित आणि अबाधित राहण्यासाठी जंगलातील वाघांचे अस्तित्व महत्त्वाचे आहे. वाघच नष्ट होतील तर जंगलाची सुरक्षा धोक्यात येण्यास वेळ लागणार नाही. वाघांची सुरक्षा धोक्यात येत असताना वनविभागाचे अधिकारी मात्र सुस्त असल्याची बाब समोर येत आहे. वाघांचा मृत्यू होऊन कुजेपर्यंत घटना वनविभागाच्या निदर्शनास येत नाही, त्यामुळे वनविभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.